नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत लातूर येथील नामवंत सीए आनंद बारपुते सरांना आणि आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत दुग्ध व्यवसायाबद्दलची सविस्तर माहिती. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी सीए आनंद बारपुते, मागच्या 30 वर्षापासून इथं लातूरमध्ये प्रॅक्टिस करतो.
तर दुग्ध व्यवसायाबद्दल जर एखाद्याला व्यवसाय सुरू करायचा असेल शेतकऱ्यांना, तर आपण ॲज अ सीए म्हणून आपला जो अनुभव आहे 30 वर्षाचा, तर त्या अनुभवाचा शिदुरी आम्हाला आज द्या.
हो, 30 वर्षापैकी जवळपास 28-29 वर्ष मी व्यापारी आणि उद्योजकांसाठी काम केलं. त्यांना कर्ज मिळवून देणं, सबसिडी मिळवून देणं अशा स्वरूपाचं काम आहे.
बर.
या वर्षात मला कदाचित अशी भावना झाली की बाबा आपण थोडंसं ही जी आपली व्यावसायिक बुद्धिमत्ता आहे ती शेतकऱ्यांसाठी वापरलं आणि म्हणून मी ठरवलं आणि थोडासा फोकस्ड स्टडी या विषयांचा केला. त्याचा अभ्यास केल्यानंतर मला असं जाणवलं, जेव्हा शेतीचे सगळे सोयाबीनमध्ये काय, ऊसामध्ये काय, पर एकरी उत्पन्न काय, अशा स्वरूपाचा सगळा अभ्यास जो केला, मी शेती तज्ञही नाही किंवा व्यवसायही नाही, परंतु मी आर्थिक तज्ञ आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीची प्रॉफिटेबिलिटी मी काढू शकतो.
अच्छा.
आणि ते करताना मला असं जाणवलं की शेतीसाठी सगळ्यात उत्कृष्ट व्यवसाय जर कुठला असेल तर तो पशुपालनाचा, म्हणजे गायी किंवा म्हशींचं पालन करणं आणि त्याच्यातून दुग्ध व्यवसाय चालू करणं हा शेतीसाठी अतिशय उत्कृष्ट, प्रॉफिटेबल आणि सगळ्यात जास्त रिटर्न देणारा व्यवसाय.
जोडधंदा म्हणता येईल आपल्याला.
जोडधंदा आहे, फार उत्तम जोडधंदा आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर तुमच्या ऊसामध्ये जास्तीत जास्त एकरी उत्पन्न किती होतं? साधारणपणे 1 लाख ते 1.5 लाख रुपये एकरी उत्पन्न होऊ शकतं.
हो,
आणि मॅक्झिमम उत्पन्न देणारं सगळ्यात जास्त चांगले पीक कुठलं आहे तर ऊस आहे.
बरोबर.
आता ऊसाशी आपण कम्पेअर केलं आणि ऊसापेक्षा जास्त उत्पन्न देणारं जर आपण एखादं प्रॉडक्ट काढलं शोधून तर निश्चितपणाने ते आपल्याला शेतीसाठी वापरता येतं.
दुग्ध व्यवसाय म्हणून पुढे येईल.
हा, तर आजकाल मुक्त गोठ्याची जी कल्पना आहे त्याच्यात समजा आपण एकरी असा विचार केला की एकरी आपण 15 गाई किंवा म्हशी घेतल्या, ठीक आहे.
बरोबर.
तर आम्ही असा 22 लाखाचा एक प्रकल्प केला, त्याच्यामध्ये 2 लाख ते 3 लाख स्वतःचे आणि 20-1 लाख रुपये बँकेचे. त्याच्यावर जी सबसिडी मिळते ती साधारणपणे PMEGP योजनेमध्ये 5 ते 6 लाख रुपये त्याच्यामध्ये सबसिडी मिळते.
बरोबर.
आणि अण्णासाहेब पाटील किंवा अमृत महामंडळ किंवा इतर कुठले जे महामंडळ आहे, प्रत्येक जातीसाठी जे महामंडळ आहे त्याच्यामध्ये इंटरेस्टचं सबव्हेन्शन मिळतं. म्हणजे इंटरेस्ट जे आहे ते महाराष्ट्र शासन भरतं त्याचं अप टू 4.5 लाख.
बरोबर.
तर त्याच्यामुळे त्याच्यातली कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जी आहे, जी 22 लाखाचा प्रोजेक्ट तुम्ही करणार त्याच्यातली बरीचशी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किंवा जे रिकरिंग खर्च आहे इंटरेस्टच्या स्वरूपात ते तर शासनच बिअर करते. त्याच्यामुळे हे तर आपल्याकडे एक म्हणजे फायनान्शियली तर आपण तो प्रॉफिटेबल केला धंदा.
नक्कीच नक्कीच.
आता आपण व्यवसायाकडे वळू की ते प्रत्यक्ष त्या व्यवसायामध्ये आपल्याला प्रॉफिट होतो किती.
ते जेव्हा आपण बघतो की आपण साधारणपणे 22 लाखामध्ये एक 4-5 लाख आपण गाई गोठ्यासाठी गेले किंवा दूध काढायचं मशीन आहे. आता एवढे 15 एक गुरं जर तुम्ही घेतले तर त्याचं जे दूध काढणं आहे ते मॅन्युअली होऊ शकत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही त्याचं मशीन घेतलं, साधारण 60, 70, 80 हजार पर्यंत मशीन येतं.
बरोबर. बरोबर.
मशीनच्या किमती व्हॅरी होतात, 1.5 लाखापर्यंतही मशीन येतं. त्या मशीनमध्ये ते पहिल्यांदा जे आहे की ते पहिले पाणवतं त्या गाईला आणि मग त्याचं दूध काढतं. तर असेही काही मशीन आहेत, विदेशी मशीन आहेत, ते 1.5 लाखापर्यंत आहेत. आणि साधे भारतीय पद्धतीचे जे मशीन आहेत ते 60 लाख, 60,000, 70,000 पर्यंत ते मशीन आहेत.
दूध काढण्याच्या मशीन बद्दल.
मशीन शिवाय पॅकिंग म्हणजे तुम्हाला एखादं प्लॅस्टिक पाऊच मध्ये ते दूध बांधावं लागतं, त्याच्यासाठी ते 3-5 हजार, 10,000 पर्यंत पॅकिंग मशीन सुद्धा तुम्हाला मिळतं, तेही घ्यायला तशा मशीन आहेत त्याप्रमाणे.
बरोबर.
त्याच्यानंतर एखादं कोल्ड जर तुम्हाला घ्यायचं असेल तर एखादा लाख पर्यंत तुम्हाला एक मोठं फ्रीज येऊ शकतं, पण त्याची आवश्यकता लागत नाही.
बरोबर.
ज्या त्या दिवशी जर तुम्ही जर दूध डेअरीला सेल आउट केलं तर त्याची फारशी आवश्यकता लागत नाही.
सेल आउट होत. बरोबर.
जर रिटेलमध्ये विकणार असाल तर थोडंफार दूध उरेल आणि म्हणून तुम्हाला त्या मशीनची लागते. म्हणजे उदाहरणार्थ खवा करण्याचं मशीन, तेच मशीन तूप करण्यासाठी वापरता येतं, 50-1 हजार रुपयाला ते मशीन येतं.
अच्छा.
म्हणजे फार मोठी इन्व्हेस्टमेंट न करता एक साधारणपणे 3 ते 4 लाख रुपये ह्या मशीन आणि 5 लाख रुपये तुम्हाला गोठ्यासाठी आणि मशीनसाठी रिझर्व्ह ठेवता येतात. त्या गोठ्यामध्ये तुम्ही समजा जर फॉगरची व्यवस्था केली तर हरियाणाच्या म्हशी किंवा गुजरातच्या म्हशी ज्या कमी म्हणजे थंडीमध्ये वाढणाऱ्या म्हशी आहेत त्याचं तसं थंड ॲटमॉस्फिअर तुम्हाला फॉगरच्या साह्याने करता येतं.
करता येईल.
ज्यांनी आपल्याकडे शेड नेट वगैरे बसवले आहेत त्यांना माहिती आहे फॉगर काय असतं.
बरोबर.
तर फॉगर म्हणजे ते एक नोझलनी पाईप मधलं पाणी ते जिकडे तिकडे पसरवतं आणि त्याच्याने टेम्परेचर तुषार सिंचन होतं आणि त्याच्यामुळे टेम्परेचर जे आहे ते लिमिटमध्ये राहतं.
अच्छा, तुषार तुषार सिंचन.
मग ह्या गायींना थोडीशी फॅनची व्यवस्था, चांगला गोठा, स्वच्छ गोठा, थोडासा तिरपची व्यवस्था, त्याच्यानंतर तिथून मग एखादी नाली, त्या नालीमधून सगळं जे आहे शेण आणि मूत्र आणि तुमचं पाणी ओतलेलं हे सगळं जाणार, अशी जर व्यवस्था केली, मॉबने ते काढण्यासाठी व्यवस्था, तर एक उच्च शिक्षित माणूस सुद्धा गोठा मॅनेजमेंट स्वतः अगदी चांगल्या पद्धतीने शेणाला हात न लावता करू शकतो.
मोरी.
अशा पद्धतीचं काही जर तुम्ही बनवून घेतलं तर सुशिक्षित पिढी सुद्धा, तुमची शेतकऱ्यांची नवीन पिढी सुद्धा ह्या व्यवसायात येऊ शकते.
बरोबर. दुग्ध व्यवसाय.
येऊ शकते. आता आपण मुख्यतः वळू किंवा एवढं सगळं आम्ही करू, गोठाही तुम्ही म्हणल्यासारखं करू, प्रॉफिट आम्हाला किती होणार?
हा.
तर प्रॉफिट शेतकऱ्यांना याच्यामध्ये माहिती आहे, 1 किंवा 2 गुरं प्रत्येकाकडे आहेत, पण ते कुठले जुन्या पद्धती 4-5 लिटर दूध देणार आहे. आता मी जे बोलतोय त्याच्या मुरा म्हशी किंवा HF cows ह्या ज्या आहे किंवा आधुनिक जातीच्या चांगल्या गीर गाई किंवा तुमच्या देवणी गाई ज्यांना व्यवस्थित इंजेक्शन देऊन त्यांची दुग्धोत्पादन क्षमता वाढवलेली आहे, अशा स्वरूपाचं चांगलं ब्रीड ज्याची किंमत 1 ते 1.5 लाख पर्यंत असू शकते, तर असं ब्रीड जर आपण विकत घेतलं तर त्या ब्रीडमध्ये साधारणपणे ऍव्हरेज ते 15 लिटर सहजपणे दूध देतं.
बरोबर. बरं.
याच्यापेक्षा जास्त येईल. काही मी गाई म्हशी अशा बघितल्यात युट्यूब वालावर आपणही बसाल की 35 लिटर 40 लिटर दिवसाला दूध देणारे काही गाई म्हशी आहेत.
आहे.
परंतु आपण ऍव्हरेज धरू एक 15 लिटर दूध आपण घेतलं. 15 लिटर मध्ये या मुरा म्हशीचा किंवा HF गाईंचा जो भाकड काळ असतो साधारणपणे 2-1 महिन्याचा भाकड काळ असतो. म्हणजे आपण असं गृहीत धरलं की 10च महिने त्यांनी आपल्याला दूध दिलं.
बरोबर.
मग आपण असं ऍव्हरेज धरू की फक्त ऍव्हरेज एक म्हैस किंवा एक गाय आपल्याला 10 लिटर दिवसाला दूध देते. आता आपण कॅल्क्युलेशन करू की आता आपण 22 लाखामध्ये 15 म्हशी घेतल्या, साधारणपणे 1 ते 1.5 लाख किमतीच्या किंवा 1 लाख किमतीच्या आपण 15 एक म्हशी घेतल्या, तर आता आपल्याला किती दिवसाला 10 लिटर म्हणजे किती दूध झालं आपल्याकडं?
बरोबर.
150 लिटर दूध झालं.
150 लिटर.
150 लिटर दूध. आणि आता हे 150 लिटर दूध आपल्याला जे आहे ज्या रेटने मिळतंय तो आहे साधारणपणे गाई असतील तर 30 ते 40 रुपये आणि म्हशीचा असेल तर 50 ते 60 रुपये हा रेट. तर आपण ऍव्हरेज धरू बाबा 40 रुपये आपण दूध धरला तर 15 चोक 60 म्हणजे दिवसाला
म्हणजे 150 लिटर, 150 लिटर हे सकाळी 150 लिटर, संध्याकाळी 150 लिटर असेल की दोन्ही मिळून?
नाही नाही संपूर्ण दिवसभरात म्हणून मी म्हणलं की 150 लिटर आपण 10 लिटर दिवसाला म्हणजे संपूर्ण दिवसभरात आपल्याला 150 लिटर दूध झालं.
अच्छा. बरोबर.
म्हणजे आपल्याला 150 लिटर एका दिवसाला म्हणजे आपल्याला किती त्याचा रेट आहे, आपण 40 रुपये रेट धरला तर 15 चोक 60 म्हणजे दिवसाला 6,000 रुपये मिळणार.
40 पकडला आपण. हो. बरं.
आता दिवसाला 6,000 रुपये मिळणार म्हणजे महिन्याला किती मिळणार तर साहित्रिक 18,000, 1,80,000 म्हणजे 1,80,000 ते 2 लाख रुपये आपल्याला महिन्याकाठी मिळणार.
उत्पन्न होणार आहे.
म्हणजे वर्षाकाठी आपली ग्रॉस रिसिट किती असणार?
24च्या आसपास.
20 लाख ते 24 लाख आपली वर्षाची ग्रॉस रिसिट असणार.
बरोबर.
आणि खर्च जर समजा नेपियर ग्रास तुम्ही तुमच्या शेतामध्येच लावलं तर याला खर्च किती येतो? नेपियर ग्रास किंवा बरंच कडबा जो लागतो त्यांना, मका लागतो, तर ह्या गोष्टी ज्या लागतात तुम्ही जर शेतामध्येच लावल्या म्हणजे ते 1 एकर शेतामध्येच तुम्ही जर लावल्या, तिथल्या तिथंच जर उत्पन्न काढलं तिथं, तर तुम्हाला त्याचा खर्च जास्तीत जास्त जो आहे 50% येतो.
मेथी घास आहे.
म्हणजे गृहीत धरा 20 लाख रुपये तुम्हाला ग्रॉस उत्पन्न झालं आणि 10 लाख रुपये तुमचे खर्च झाले, तर तुम्हाला 10 लाख रुपयाचा नेट प्रॉफिट होतो.
खर्चात गेले. बरोबर. बरोबर.
म्हणजे आता तुमचा मुलगा जर कुठे नोकरी करत असेल तर नोकरीवर त्याला 10, 15, 20, 25, 30 हजार पगार मिळतो. जर या शेतामध्ये तुम्ही त्याला दुग्ध व्यवसाय चालू करून दिला तर त्याला महिनाकाठी 1 लाख रुपये 80,000 रुपये सुद्धा तो कमवू शकतो. एवढं मोठं उत्पन्न शेतीमध्ये आहे. दुधाचं प्रोफेशनली उत्पन्न शेतकऱ्यांनी केलं आणि ते आम्ही विकत घेतलं, ज्या त्या डिस्ट्रिक्टमध्ये जिथं तिथं ते उत्पादन झालं आणि ताजं सकस सुंदर व्यवस्थित दूध जर आपल्याला मिळालं तर आपली पुढची पिढी चांगलं जर दूध पिलं तर ते धष्टपुष्टही होतील, बुद्धीने सुद्धा त्यांचं बुद्धी हे सुद्धा वाढेल आणि अशा पद्धतीने त्यांच्या मुलांनाही फायदा होईल. कुठून तरी कोल्हापूर, नाशिक इकडल्या तिकडल्या भागातून लातूरला इथं येतात तर त्यांना सुद्धा चांगलं दूध, उत्कृष्ट दूध प्यायला मिळेल आणि शेतकऱ्यांच्या इथल्या हातामध्ये पैसा खेळेल.
बरोबर.
तर असं ही जी इकॉनॉमी आहे की जो घेणारा आहे, गिराईक जो आहे त्यालाही फायद्याची, जो विकणारा आहे त्यालाही फायद्याची, तर अशी ही दुधाची व्यवस्था आहे.
आता आपण फक्त बघितलं की दुधाचं जे आहे तर दूध तर तुम्हाला 22 लाखाच्या व्यवसायामध्ये 20 लाख किंवा 22 लाख तुम्हाला पर ॲनम मिळू शकतो. तुम्ही हे बघा की दुधाचा धंदा इटसेल्फ, फक्त स्वतः दुधाचा धंदा एवढंच विचार केला तर तो प्रॉफिटेबल आहेच. मी फक्त दुधाचा हिशोब काढलेला आहे, अजून शेणाचा हिशोब काढायचा राहिला आपला.
शेण आहे, मूत्र आहे,
<laughs> शेण आणि मूत्राचा जर हिशोब काढला आपण तर त्याच्यातून गोबर गॅस होऊ शकतो, त्याच्यातून तुमच्या शेताचं हे होऊ शकतं, काय म्हणतात, शेणखत होऊ शकतं, सोनखत होऊ शकतं, असं बरंच गोष्टी.
ते वेगळा आहे.
हा पारंपरिक दुग्ध व्यवसाय तुम्ही जर नवीन अप्रोचनी, नवीन पद्धतीने, नवीन तंत्रज्ञानाने, थोडंसं चांगले ब्रीड घेऊन, चांगली उत्पादन पद्धती घेऊन, स्वच्छ पद्धतीचे गोठे निर्माण करून जर केला तर निश्चितपणे त्याचा फायदा आहे. या संदर्भात कुठलीही मदत आपल्याला लागली आणि कुठेही लागली महाराष्ट्रात तरी त्यांनी आम्हाला सरळ फोन करावा आणि आम्ही त्यांना निश्चितपणाने गाय गोठा उभा करण्यासाठी 22 लाखाचा एक प्रकल्प निश्चितपणाने उभा करून देऊ.
बरोबर.
वैयक्तिक विकासाकडे आपल्याला जर वळायचं असेल तर दुग्ध व्यवसाय हा वैयक्तिक विकासासाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी अतिशय उत्कृष्ट असं जोडधंदा आहे आणि हा जोडधंदा आपण अंगीकारावा.
दुग्ध व्यवसाय त्याच्यासाठी.
आपल्याला जी काही मदत लागेल, कष्टकरी शेतकरी, फक्त एकच याचं आहे की बाबा तुम्हाला या धंद्यात स्वतः काम करावं लागेल, कुठला तरी बिहारून मजूर आणू आणि मग त्याच्या भरोश्यावर करू असं नाही. आपल्याला आपल्या धंद्यात काम करावं लागतं, स्वतः ऍक्टिव्ह राहावं लागतं, तरच धंद्याचं आपल्याला प्रॉफिटेबिलिटी, त्याची जी मलाई आहे ती त्यालाच खाता येते जो त्याच्यामध्ये दूध तापवण्यासाठी मेहनत करतो. तर हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आणि अशी जर तयारी आपली असेल, कष्ट करण्याची तयारी असेल आपल्याला, तर आपल्याकडे 2-4 एकर शेती असू द्या, काही असू द्या, आपल्याकडे रिसोर्सेस असू द्या नसू द्या, आम्ही निश्चितपणाने आपल्याला मदत करू. तर एवढं बोलून माझं जे काय आहे ते संपवतो. आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
आता सरांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि समृद्ध व्यापारला ही सरांनी मुलाखत दिली, त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.